चालल्या मोठ्या मले कलर लावाले बातच तर निखोरीवर येता, काऊन पाडली काऊन नाही, राग येऊ नाही द्यावा लागत, पाडो काही करू, मोठ्या कलर खेळाले चालल्या. काम आहे मामा गण.
घ्यावं इले. हा केवढ्या जोरानं पाडलं त्या विमलाले, निकोरीवर येता म्हणते तिले. पहा बरं आता सगळं मिळून पहा बरं तिले, ते येते नाही काय तर निकोरीनावर येते का नाही येत तर ते.
हो इंदिरा बदला तर घेईनच मी, केवढ्या जोरानं पाडलं बाई तिनं, दोन पाय माया दोन्ही पाय ओढले ना मी, दणकन भारावर पडली बाबा गमिल्याच्या भारावर. हा केवढ्या जोरानं.
गमिल्याच्या भारावर म्हणजे हो विमला ताई कसं बोलता
आता काय कशी बोलू हो बाबा, गमिला नाही बोलू तर काय म्हणू बाबा, डायरेक्ट बोलू काय ते नाही बरं वाटत आता, पण नाही काही बी असो काही बोलू मी, पण
पण तू बदला घे विमला, घे बदला, करतील काही ना काही तिचं वाला. असं करा ना व, करा चांगलं शेणाचं पाणी चांगलं घट्ट घट्ट आणि एखाद्या डराममध्ये मस्त आणि बुडवा त्याले त्याच्यामध्ये, बुडुकून टाकून द्या त्याच्यामध्ये, त्या वासानच मरते ते. हो हम्म बरोबर आहे. करा बरं शेणाचं पाणी आणा बरं, शेण सावळून आणि करा चांगला बदला काढा. या विमलाला पाळलं ना ते ना, करा शेणाचं पाणी टाका त्याच्यात तिले. अमाय माझा जवाई आला बापा, मी जातो बापा आता घरी. अमाय जवाई कुठं दिसले हो तुला जवाई ना अचानक आज कसे काय आले तुझ्या जवाई? अमाय हो बाई कमलाचा जवाई आला बापा. बरं चला मग मी चालली बा आता घरी. आता खेळा आता तुम्ही करा आता काय करता तर. आता मी करतो गवा जवायाचा आवगाव. हो कर कर जाय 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 आता तू कर जवायाचा चांगला आवगाव कर, चांगला स्वागत कर, पाणी गिनी दे, पाय धुवाले जाय. हो ना आपण वा उठा, आपण किती जणी आहोत? तीन चार पाच जणी. चला बरं पाचही जणी मिळून पहिले आव. हा या वर्षी येईल नाही लावला व कलर बेबी बाईले, बेबी बाईले काहून सोडता व? चला ना तिले रंगून जरासा, तिच्या संग खेळून घेऊ जरासा. हो तर आता खेळता खेळता आपण जाणारच होतो बेबी बाईच्या घरी. रे मुन्नी ना बिमला ताईले पाडलं तर इथं जास्त टाइम झाला आपला. तर चला आता पहिले बेबी बाईले रंगून टाकू आणि मग हिचा हिचा कार्यक्रम करू मुन्नीचा. हो मुन्नीचा कार्यक्रम आरामशीर शेवटी मस्त चांगलाच कार्यक्रम करू आज मुन्नीचा.
हो ना कशी पाडते तर चांगलं चांगलं दचडूच तिले पाण्यामध्ये शेणाच्या.
हो ना बिमला ताई चला ना.
हो चला.
भाऊजी उतरा उतरा भाऊजी, तुम्ही उतरा गाडीच्या खाली उतरा, नाही तर पुरी गाडी उतरा, तुम्ही गाडीच्या खाली उतरा भाऊजी.
अरे बुवा घरी जाऊ द्या मला, घरी जाऊ द्या.
जाता ना भाऊजी, जाता तुम्ही घरी, पहिले गाडीच्या खाली उतरा तर.
कायले कायले उतरू? नाही नाही मी नाही उतरत, जाऊ द्या मला, अलग व्हा.
भाऊजी उतरा तुम्ही गाडीच्या खाली, नाही तर पहा गाडीलाच कलर लावून देईन पुरा, पुऱ्या गाडीमध्ये कलर टाकून देईन पुरा, भिजून टाकून पुरी गाडी, तुम्ही उतरले नाही का?
अरे जाऊ द्या जाऊ द्या, चला चला अलग व्हा, चला चला गाडी चाल व्हा.
काय भाऊजी भाव खाता? आजच्या दिवस तर तुम्हाला रंगवतो, रोज रोज रंगवण काय? उतरा ना खाली, काय जास्तीचे भाव खाता बा? पोलीस आहे म्हणून काय भाव खाता काय भाऊजी? आम्ही मोठं झालो म्हणजे पोलीस इन्स्पेक्टर बनन.
काय काय कोण खाते बे भाऊ काही तरी.
या मग खाली.
चला ठीक आहे, चला थांबा जरा थांबा, आताच नको.
होली हे.
अबे अबे पाहिजे बे, पाहिजे जास्त नको ना, अबे अबे पाहिजे बे, अरे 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 हो झालं झालं झालं, आता राहू द्या, झालं झालं.
मनीषा जवई आले हो, गाडी आली पाहिली मी गाडी आणि तशी धावत इकडे आली बापा. आले जवई. आले का जवई? बरं येऊ दे ना मग. आणि आई हे काय तू नाकावरच लावलं का तुला कलर? कोणी लावलं? मुन्नी मुन्नी होय बापा, नाकावरच दिलं लावून तिनं चांगलं आंजोय बरं असं फासलं तिनं मग नाकावरच, आणि त्या विमला ताईले पाडून दिलं आणि मग कलर लावलं. हा बरं ठीक आहे, चाल जवळ येऊनच राहिले, येतेच आता घरी. मी पटकन हे धुधा करतो तोंड घेईन आणि कपडे बदल बदलतो बापा पटकन. हो जा जा बदल. जवई चला, कोणी काय मिनिस्टर आला काय? हा कपडे बदलतो न जवयाला जवयाला करून घरी आली. नाही बरं नाही वाटत आई, जवायच्या देखता असं होळी खेळताना नाही बरं वाटत, म्हणून मी गाडी पाहिली आणि तशी धावत आली. आता पटकन हे साडी घालून घेतो, चांगलं नाही वाटत जवा जवायच्या देखता म्हणून, नाही तर काय. जा ना मग लवकर जा ना, तोंड वगैरे चांगलं धुते आणि साडी वगैरे घालून घे, जा पटकन, मग घालतेस का नाही तर राहू दे चालेल. नाही व असं कसं मग चालन. नाही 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 मी पटकन करतो. मी आले जवाई म्हणजे पाणी गिनी देऊन देतो. हो हो मी देऊन देते, जा तू. आरामानं हो आरामानं.
होली आहे मेरी जान डार्लिंग, होली आहे.
हम्म आजी बसली म्हटलं मागे दिसत नाही का?
<laughs> आजी होळी आहे होळी.
हो जवाई बुवा हाय ना, होळी हाय ना. हाव
हॅपी होली आजी, हॅपी होली.
हो हो जवाई बुवा तुम्हाला बी तुम्हाला बी happy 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 Holi happy Holi. आणि अर्जुनजी तुम्हाला कोणी रंगवलं?
इच्छे लेकर पिंकी कृष्णा ते ना रंगवलं. उतरा भाऊजी, उतरा भाऊजी गाडीतून उतरलो आणि ज्या फेकलं सगळेनं सगळेनं पुरं रंगून टाकलं.
आता धुलीवंदनाच्या दिवशी कुठे गेलं का तसंच आहे जवाई बुवा, कुठे गेलं का कोणी बी एक दोन बोट रंग लावतेच, त्याच्यात काय. म्हणून कधी धुलीवंदनाच्या दिवशी कुठं जावच नाही.
हा आजी बरोबर आहे तुमच्या तुमच्या बरोबर आहे, पण आता मला आजच सुट्टी भेटली, मग म्हणलं आजच आलो आणि आजच आता घेऊन जातो मनीषाले ना त्रिशाले.
आजच आजच आले ना जवाई बुवा, आणि आजच जावाच्याही गोष्टी.
आजी उद्या मग आमची ड्युटी चालू होते म्हणून आजच जातो.
काय जवाई बुवा आजच आजच आले तुम्ही, जमतेम घरात आले, हातपाय बी नाही धुतले आणि जावाचंही.
मामीजी समजून घ्या, ड्युटीवाला माणूस आहो तो कुठं राहूच शकत नाही, जावाच लागते आपल्या ड्युटीवर, उद्या हजर व्हाच लागते दहा वाजता.
हम्म हे घ्या हातपाय धुवून घ्या. आणि हे कोण रंगोली वाटते तुम्हाला, कोण रंगवलं?
लेकर मामीजी, गावातल्या लेकरांना रंगवलं.
असं असं ते लेकरं हिंडूनच राहिले ना आज पुऱ्या गावामध्ये, सारायलेच रंगून राहिले ते. घ्या घ्या जाय बुवा हातपाय धुवून घ्या आणि मग पाहू ते जावाचं का नाही जावाचं. तर हिचे बाबा घरी नाही, तुमचे सासरे बुवा ते आले म्हणजे मग पाहू. मग हातपाय तर धुवून घ्या.
बरं मामीजी ठीक आहे, येऊ द्या. किती कधीपर्यंत येतील मामाजी?
येतील ना ते आता, येतीलच ते एक वाजता येतील ते.
चला ठीक आहे, मग एक वाजता बोलू मग.
हो घ्या हातपाय धुवून घ्या, चहा पोहा बनवतो.
नाही नाही मामीजी, आताच काहीच नको बनवा तुम्ही, आताच काहीच नको बनवा. जेवण करून आलो, आईनं गरम गरम बेसन पोळी बनवली होती, तेच जेवण करून इकडेच निघालो. आता चहा नको, नाश्ता नको, काहीच नको.
बरं चहा तर घ्या ना, थोडंसं चहा ठेवून देतो ना.
चला तुम तुमच्या मतानं ठेवा चहा.
हो घ्या हातपाय धुवून घ्या.
अरे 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 मारी मा.
Happy Holi baby बाई, हॅपी होली.
Happy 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 Holi happy Holi. बस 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 बापा बस. लय लावल्या चष्मा गिस्मा पार चष्म्यावर बी लावल्या बापा. आता मी मला दिसन बी नाही बापा, चष्म्याशिवाय तर मला काही दिसत नाही मारी मा.
धुवून टाकू बेबी बाई, धुवून टाकू. चष्म्याचं काय घेऊन बसल्या, धुवून टाकू. तर मागच्या वर्षी किती मस्त खेळल्या तुम्ही. हा रामलाल भाऊच्या मांग. <laughs> हा बेबी बाई
अ कायले मी रामलाल भाऊले लावली व त्याईनं लावलं मले बापा, मी ना लावली होती त्याले. उठ
बोलल्या बेबी बाई तुम्ही लावलं होतं, तुम्ही बी घाडं लावलं होतं रामलाल भाऊले तुम्ही बी.
अव माय मारी मा, अलग तर व्हावं बापा, अलग व्हा, मले श्वास घेऊ द्या. काय लावूनच लावून राहिल्या बापा, व्हाल अलग जरा जरा. आता लावलं ना लावलं ना, आता व्हा अलग अलग व्हा, मग बोला बापा.
माय हो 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 बेबी बाई, झालं लावून तर झालं म्हणा. वा वा लग आता
आह, अरे बापरे, काय एकदम धावूनच पडल्या हो मारी मा. हा ससईने घेऊ दिला बापा. हा
काहून मग बेबी बाई बाहेर काहून नाही आल्या आल्या आज? आम्ही तर घाडं खेळून राहिलो बापा कैच, तुम्ही तर घरातच धसले आहे आज तर. काहून तर काहून बाहेर नाही निघाले? ना आम्हाला घरात यावं लागलं रंग लावाले. बाहेर आली असती तर बाहेरच नाही लावली असती काय?
हं, काय र कलर खेळावं म्हटलं आता, म्हणून काही आली नाही बापा. आता काय म्हटलं खेळत बसा म्हणून.
काहून नाही खेळाव बेबी बाई, आता एकच तर दिवस भेटते एक दिवसाचा, आता लावून घेवा झालं झालं मग काय आपल्या आपल्या कामाला लागतो मग आपण. चला हो चला हो पटकन आता झालं ना लावून बेबी बाईले, चला पटकन आता फिटवाचा आहे ना एकाले. हो ना, तो कार्यक्रम तर करायचाच आहे आपल्याला. चला मग चला हो.
काय हो बापा मारी मा, कायचा कार्यक्रम करता हो?
काही नाही बेबी बाई, मुन्नीचा मुन्नीचा कार्यक्रम करायचा आहे. मला तिनं धरून ना आपटलं तर आणि मग कलर लावली चांगलं पुरं बोंगून टाकलं तिनं मला कलर न. पहिले तर पाडलं दणकन, ठेसली माई चादरी. आता तिले तिले पाडायचं आहे, तिले आता शेणाच्या पाण्यात डुबवायचा आहे. तो कार्यक्रम तो फिट फिट बदवा बदला काढायचा आहे बदला.
असं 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 हो काय पाडलं का तिनं?
हो बेबी बाई चांगलं धरूनच ओढलं ना तिले विमलाले. अ तिनं बदला काढला, हे विमला ताईनं नाव सांगितलं होतं का नाही तर हिनं चोरली पर्स म्हणून तो तिनं बदला काढला असन. मी बी माय बदला काढतो ना आता. दिसतो गरीब म्हणून काय शिंग नाही लावून मी? गरीब गाईले आपण छेडा, गरीब गाईले मारा, ते बी आपल्याला मारायला धावते. किती गरीब असली तरी आपल्याला तकलीफ झाली तर आपण मारतोच. हो ना तर. बरं चला मग चला चला, पाहिजे पाणी गिनी करा लागन आणि मग तिला धरून आणू. हो पहिले पाणी करून घेऊ, दोघी जणी पाण्याजवळ थांबा आणि तिघी जणी तिला धरायला जा.
जावं लागन मामाजी, जावं लागन. उद्या सकाळी दहा वाजता ड्युटीवर रुजू व्हावं लागन म्हणून, नाही तर राहिलो असतो. ठीक आहे ना जवळ बुवा, आम्ही काय नाही म्हणतो. उद्या सकाळी आठ वाजता तुम्ही घरून निघून जा, दहा वाजता तुम्ही तुमच्या ड्युटीवर जाऊ शकता ना. नाही जमत मामाजी, सकाळी उठणंच नाही होत, मग तयारीच नाही होणार, मग अजून जेवणच करून जा.
कसं राहते मामाजी, तुम्ही म्हणता आठ वाजता जा, पण जाणच नाही होत. आठ वाजेपर्यंत नाश्ताच होईन, नऊ दहा वाजेपर्यंत आंघोळच होईन, मग बारा वाजेपर्यंत जेवणच होईन.
नाही नाही जवळ बुवा, आम्ही देतो ना तयारी करून, आम्ही बरोबर आठ वाजता तयारी करून देतो तुम्हाला. तुमची ड्युटी पाडायची नाही आहे ना, बस मग आम्ही बरोबर आठ वाजता तुम्हाला तयारी करून देतो. पण जवळ बुवा रात्रभर राहा तुम्ही, एवढ्या दुरून आले, एवढ्या दिवसाबाद आले, पोरीले नातीले घेवाले आले तुम्ही, आमच्या पोरीले तुमच्या पोरीले घेवाले आले तुम्ही, तर काही थोडासा पाहुणचार वगैरे करावंच लागेल ना आम्हाला.
चालन मामीजी, काय पाहुणचार झाला पाहुणचार, अजून कोणता पाहुणचार करता? नाही नाही जवाई बुवा, अं, रस गीस आनंद, रस रसाचे आंबे गिंबे आनंद जराशे जरासा पाहुणचार करून रात्री, तर आज रात्रभर थांबून जा तुम्ही, उद्या सकाळी आठ वाजता तुमची तयारी करून देते.
अरे बुवा जबाई काय मनात येता एवढे, आता थांबून जा, थांबा म्हणते तर थांबून जाता, मी नाही का एवढ्या दिवसाची इथं आहो.
<laughs> आजी तुमची गोष्ट अलग आहे, आजी माझी गोष्ट अलग आहे.
नाही नाही, एकच सारायची गोष्ट एकच, सारायची गत एकच राहते, कोणाची गत अलग नाही राहत जवाई बुवा.
बरं ठीक आहे मग जवळ बुवा, आणतो मग बाजारातून आंबे गिंबे घेऊन येतो, थांबा रातभर. हं? चहाला मामीची मामाजी येतात, एवढेच मिनता करता, एवढेच आग्रह करता तर थांबूनच जातो.
हम्म, आत्ता जमलं मस्त, काय मस्त हिरवं हिरवं पाणी दिसून राहिलं नाही हो? हा लय घट्ट झालं असं तर पाणी टाका जरासं. नाही नाही, पाणी गिनी नाही टाका लागत, एवढंच घट्ट राहू दे ना मस्त. मावन होते याच्यात, मावन ते हम्म मावते नाही तर काय हो, मावते ना, असं धरून न टाकून द्यायचं घुबडे मागून, घुबडं धरून टाकून द्यायचं तिचं, मावते नाही तर काय ना, खालून अजून वरतून अजून दाबून द्यायचं, मावते ना. <laughs> हो हो जमते जमते, असं धरून ना आपटून द्यायचं याच्यामध्ये. हो हो. तिले कसं आणावं इथपर्यंत येईन ते, ते तिच्या घरी असन. चला तर आणू ना बरोबर. चाल बरं गंगा, तू चाल, अन तुम्ही चालता का विमलाताई? नाही तर तुम्ही राहू द्या, अजून पडून गिडून जाल. पार्वती तू चाल, चला आपण तिघी चाललो जो, गंगा तू न मी पार्वती. हं? हो चला ना चला. अ सांगता नको दिले का तुला शेणात बुडवतो म्हणून, नाही तर येईनच नाही, ते लपून जाईन, भेटतच नाही, हाती नाही सापणार, दरवाजा लावून देईन ते. आयडियानं बोलावजा बरोबर बाहेर तिले. हो ना इंदिरा, पाहतो ना आम्ही बरोबर. हो बापा, नाही तर तुम्ही म्हणून चाल तुला शेणात बुडवतो तर ते दरवाजा लावून देईन अंदरून, निघालच नाही बाहेर, मग राहा राहा आपण शेणाचं पाणी करून लटकले उन्हामध्ये. हो बापा, असे लोक मोठे चाप्टर राहते बापा, असे लोक. हो अमाय ते पाय मुन्नी चालली. मुन्ने थांब.
बापा काय झालं वा आता? मुन्ने कायले म्हणून राहिली मला मुन्नी म्हणणं, नाही तर बोलूच नको. मी तर चालली मा वाटणं, मी काय बोलून राहिली काय? आता कायले माया मागं धावून राहिल्या तुम्ही?
नाही मुन्नी, हो काम होतं एक तुझ्या संग म्हणून त्या मांग धावून राहिलो आम्ही.
मा संग मा संग कोणतं काम आहे बापा तुमचं?
हो आहे ना, एक काम आहे ना, चाल ना चाल ना संग.
सोड, मी नाही येत. कोणतं काम आहे ना कोणतं काही बी. म- म- मले घरी लय काम आहे, मले घरी जाऊ द्या बापा, तुमच्या मा नांदी नाही लागत मी आता, मा घरी लय काम आहे मले.
हो काय चाल ना पाच मिनिटासाठी, मग काम कर. हा पार्टी पार्टीच्या गोष्टी करू, पार्टी करू म्हणतो आपण, तर त्याच्या गोष्टी करासाठी सगळ्या जणी मिळून करू म्हणलं तर तुलेच काय सोडू मग आम्ही. इंदिराही आहे, विमलाताई बी आहे.
असं ते आहे का विमलात? अन क- कायची कायची पार्टी करता बापा? हं? कोणाला काय झालं?
नाही हो, अशीच होळीची पार्टी करू म्हणतो, त्याच्यासाठी जरासं बोलाले किती किती रुपये, तू जराशी हुशार आहे, चांगली बोलत म्हणून.
हा हुशार तर हाऊच म्हणा मी, त्याच्यात काही शंका नाही.
म्हणून तर म्हणून तर तुले बोलावले आलो, नाही तर आम्ही आम्हीच नाही केलो असतो. मग तू अजून म्हणली असती का बापा तुम्ही तुम्हीच पार्टी केली, मला नाही बोलावलं बोलावलं मला भुलल्या म्हणून बा म्हणलं कोणाला नाही भुलाव, पार्ट्या करावं तर सगळ्यांना संग करावं म्हणून. चाल ना.
हो चला बापा, पार्टी कायची पार्टी करता तर चला.
जमलं हो शांताबाई, झाली तयार संग येवाले. हो चाल, तिला समोर करा ना आपण, मग मग चला. हम्म नाही तर ते पाहूनच पाहून जाईल पहिले. <laughs>
काय होय वा कायचे खुसड फुसड मी नाहीत बापा, राहू द्या होट, मला काहीतरी गंडवता तुम्ही, मी नाही.
हो काही नाही होय ना हो मुन्नी, काही नाही हो, ते पैशाची गोष्ट होय.
नाही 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 सोड मग हात सोड, जाऊ दे मले, जाऊ दे, फुसूर फुसूर गोष्टी करून राहिल्या तुम्ही, जाऊ द्या मले.
नाही हो फुसूर फुसूर कायले, चाल ना चाल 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 चाल, आता मन मुठाव नको करू बा, चाल चाल ना हो मुन्नी, किती भाव खातो हो, का तुले मान द्यावा लागते बापा एवढा.
हो चला ना, हे पा मले काही वाईट अं, काही केलं मले तुम्ही तर पाहून घ्या पटा. हा माशीन पंगा आहे तुमचा, मुन्नी चुगलकर, जगू नाही देणार ना मरू नाही देणार.
हो हो त्या संग काय वाईट करायचं आहे, चाल ना.
चला ना तर मग उभ्याच आहे.
हो चाल ना, तर समोर तर चालतं.
मी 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 कायला समोर होऊ?
मी होतो बापा समोर, काय मुन्नी उठ बापा, तसं काय त्याला इरे धाकला नेऊन राहिलो. चाल हो पार्वती.
काय कुठं नेतेत गडे मला ते शक वाटून राहिलं काय ना काय. हे शे- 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 शेणाचं पाणी अहो अल्लाह जाऊ द्या मले. काय शेणाच्या पाण्यात डुबवले आणलं का मले? समजलं मले, समजलं सर, समजलं मले. हा पार्टी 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 हे का पार्टी? तुला कसं मले पाडलं होतं वा मुन्नी, आता तुला पाडतो सो शेणाच्या पाण्यात. हा, मले शेणाच्या पाण्यात हट, अहो अल्लाह जाऊ द्या मले, हट, रिकाम पण नाही फालतूच.
काय पाहता वा गंगा शांताबाई, काय पाहता, उचला ना, उचला ना, टाका डुबुक्कन पाण्यात, फेका पाण्यात उचलून.
ये पा मले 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 हात लावू नका, मले हात लावू नका कोणी, लय वाईट होईल, मले हात लावू नका आता सांगतो मी. घे ना वा, गंगा घे ना, उचल ना, घे ना वा शांताबाई, उचला ना. यपा यपा मले का तुम्ही शेणात टाकला ना, मी तुम्हाला गोवातच नेऊन टाकून देईन. मा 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 माशीन पंगाच नको घ्या तुम्ही. यपा मले मले सोडूनच द्या, मांग लागूच नका. घ्या दचडव दचडव पाण्यात टाका, पाण्यात पटकन
घ्यावा पटकन टाका पाण्यात. हा,
थांबा थांबा, तुम्हाला तो सोडणार नाही मी. माझ्या तोंडातही धसला.
कसं वाटते मुन्नी? हा कसं मला पाळली होती तुला दोन पाय धरून.
थ- थ- थांब ना तू तर थांब, मी काही बोलत नाही आता. काढा लवकर, काढा मले, काढा लवकर याच्यातून.
मी कायले काढू तुले? निंग निंगाचं असन तर तुला उचलली होती का विमला ताईले पाडून न?
थांबा व, तुम्हाला नाही सोडणार, कोणाला नाही सोडणार मी. थांबा, मला शेणाच्या पाण्यात टाकल्या ना, थांबा तुम्ही.
थांबलोच आहे आम्ही इथं, कर काय करता तर.
थांबा बेटा तुम्ही थांबा, द- दाखवतोच तुम्हाला, दाखवतोच तुम्हाला, थांबा.
मुन्ने <laughs> आम्हाला नको दाखवू बाबा, <laughs> ते शामराव भाऊले दाखवतो. <laughs>